मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला असून खांब हद्दीतील एच पी पेट्रोल पंपासमोर सोमवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास सियाज कारने ट्रेलरला जोरदार धडक दिल्याने एका प्रवाशाचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी झाले आहेत. महामार्गावरील वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कोलाड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडकपाडा कल्याण वेस्ट येथील फिर्यादी अमित विजय करपे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सिद्धेश योगेश शिंदे हे आपल्या ताब्यातील सुझुकी सियाज कार क्रमांक एम एच शून्य पाच ए ए दोन पाच शून्य पाचने चिपळूणहून कल्याणकडे जात असताना मौजे खांब गावच्या सीमेजवळील एच पी पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या ट्रेलरला मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आदित्य दीपू वर्मा वय अडतीस, राहणार ठाणे यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात निलेश राधानी वय पंचवीस, सिद्धेश योगेश शिंदे वय सव्वीस तसेच फिर्यादी अमित विजय करपे हे तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. स्थानिक एसव्हीआरएसएस रेस्क्यू टीमने अपघातग्रस्तांना मदत केली. याप्रकरणी कोलाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गायकवाड करीत आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.